नमस्कार मैत्रिणींनो, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून आपण बनवतोय मटकीची उसळ.
आज स्वागत.
त्यासाठी इथं मी एक पावशेर मटकी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपली मटकी अजिबात चिकट नाही आहे, अगदी मोकळी फट आपली इथं मटकी आहे.
आहे.
उसळीसाठी आपल्याला इथे एक लहान आकाराचा टोमॅटो, एक कांदा, कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि लसूण हे लागणार आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. उसळ बनवण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. इथे आपल्याला जिरी मोहरी घालून फोडणी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला इथे मिरची आणि लसूण घालून घ्यायचं आहे. इथे आपली लसूण मिरची हलकीशी ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदा जास्त ब्राऊन रंगाचा परतायचा नाही, हलकासा आपल्याला हा कांदा गोल्डन रंगाचा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी आपण इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे हळद, एक चमचा धना पावडर, धना पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घरगुती काळं तिखट घालून घ्यायचं आहे, थोडंसं लाल तिखट, एखादा चमचा घरकुल मसाला. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपले मसाले छान परतले गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये मटकी घालून घ्यायची आहे. मटकी घातल्यानंतर आपण हे छान असं हलवून घेऊया. आणि आता आपल्याला इथे साधारण अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त पाणी घालून घ्यायचं नाही, कारण आपल्याला ही मटकी कमी पाण्यामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवून आपली मटकी छान अशी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपली मटकी छान अशी शिजून होते. इथे मी मटकीवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही मटकी परत एकदा हलवून घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मटकीतलं मगाशी टाकल्यापेक्षा पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. आता आपल्याला हे राहिलेलं पाणी छान असं या मटकीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला राहिलेल्या पाण्यामध्येच मटकी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली मटकी हलकीशी शिजलेली आहे. आणखीन आपल्याला मटकी शिजण्यासाठी पाच मिनिटे लागतात. इथे पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, आपल्याला याच पाण्यामध्ये मटकी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मटकीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे, यामध्ये अजिबात पाणी शिल्लक नाही. इथे आपली गरमागरम छान अशी मटकीची उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. ही उसळ तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता, नाहीतर नुसतीच उसळ पण खाल्ली तरी चालते. अतिशय भन्नाट अशी ही उसळ लागते. इथे आपली मस्त अशी गरमागरम उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.